प्रहारचे Bachchu Kadu यांना मोठा धक्का बसलाय. प्रहारचे आमदार राजकुमार पटेल शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. दहा ऑक्टोबरला मुख्यमंत्री Eknath Shinde धारणीला येणार आहेत. त्यांच्याच उपस्थितीमध्ये पटेल शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतील. दरम्यान शिंदेंनी हा एक घाव आम्हाला दिलाय, त्याचे आम्ही शिंदेंना हजार घाव देऊ, अशी प्रतिक्रिया प्रहारचे अध्यक्ष Bachchu Kadu यांनी दिली आहे. धारणी इथे आमदार राजकुमार पटेल यांनी कार्यकर्ता मेळावा घेत आपली भूमिका जाहीर केली आहे.
उस दिन हम दस तारीख को माननीय नामदार Eknath Shinde साहब के नेतृत्व में शिवसेना में मैं और मेरे साथ आप सबका प्रवेश होगा, ऐसा मैं जाहिर करता हूं.
प्रत्येकाचा व्यक्तिगत आपापला राजकीय स्वार्थ असतं, त्या निमित्तानं ते गेले असेल, त्याची आम्हाला काही पर्वा नाही आहे. त्यांनी आहे तिथं एकदम सुखानं राहो. पण आम्ही शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे त्याचे हजार घाव, त्याच्या बदल्यात आम्ही हजार घाव देईल. शिंदे गटाला सुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भात त्यांनी एक खेळी खेळली, आम्ही दहा खेळी खेळू.
तर लोकांना झटके देण्यापेक्षा आपले लोक सांभाळा, असा सल्ला शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांनी Bachchu Kadu यांना दिलेला आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये अनेक लोक एकमेकाला झटके देत असतात, हे राजकारण आहे. निवडणुकीमध्ये त्यांनी सुद्धा काही लोकांना घेतलेच की, आणि म्हणून कोण कुणाला घेतंय, कोण कुणा कोण कोणत्या पक्षात जातंय, या कार्यकर्त्याच्या मनावर असलेलं ते निर्णय आहे. अनेक लोक आता शरद पवार साहेबांकडे जातील, अनेक लोक आमच्याकडे येतील, अनेक लोक आणखीन इतर पक्षात जातील. हे या संघ या निवडणुकीमध्ये हे चालणारच आहे. म्हणून झटके देण्याची भाषा करू नका, असलेले कार्यकर्ते सांभाळा आणि आपला पक्ष चालवा.